दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण शहरातील बाजारपेठेत असलेल्या RDCC बँकेच्या ATMमध्ये वेगवेगळ्या बँकेच्या कार्डाचा वापर करून अपहार केल्याप्रकरणी उत्तर प्रदेशातील दोन आरोपींना पकडण्यास पेण पोलिसांना यश आले आहे. या घटनेबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिलिंद पाटील या RDCC बँकेतील कर्मचाऱ्यांनी पेण पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली होती. फिर्यादीनुसार RDCC बँकेच्या ATMमध्ये वेगवेगळ्या बँकेच्या ATM कार्डच्या सहाय्याने छेडछाड करून 10,000च्या रकमेचा अपहार उत्तर प्रदेश येथे राहणाऱ्या दोन आरोपींनी केल्याचे उघड झाले. अजय बळवंत सिंग व नितीन फत्तू सिंग अशी या आरोपींची नावे आहेत. पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.